Sangli Warehousing Development and Regulatory अथॉरिटीने केंद्रीय भंडारण निगम सी डब्ल्यू सीच्या सहकार्याने आज सांगलीतील गणलक्ष्मी कन्व्हेन्शन सेंटर हॉल आणि लॉन येथे एक महत्त्वाकांक्षी जनजागृती कार्यक्रम आयोजित केला. गोदामांची नोंदणी, इलेक्ट्रॉनिक निगोशिएबल वेअरहाऊस पावती ई एन डब्ल्यू आरचे फायदे आणि तारण वित्तपुरवठा मध्ये तिची निर्णायक भूमिका याबद्दल प्रमुख भागधारकांना माहिती देणे हा कार्यक्रमाचा उद्देश होता. या कार्यक्रमात सर्व सरकारी विभाग, वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशन्स, डिपॉझिटरी बँका, शेतकरी आणि व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैज्ञानिक साठवणूक आणि नोंदणीचे आवाहन. मुख्य अतिथी अशोक काकडे, I A S, जिल्हाधिकारी सांगली यांनी राज्य सरकारच्या वैज्ञानिक आणि सुरक्षित साठवणुकीच्या धोरणावर भर दिला. त्यांनी शेतकऱ्यांना ई एन डब्ल्यू आर सुविधेचा लाभ घेण्याचे आवाहन केले. महत्त्वाचे म्हणजे त्यांनी या क्षेत्रातील शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी तारण वित्तपुरवठ्याची सुविधा वाढवण्यासाठी गोदाम मालकांना त्यांची गोदामे डब्ल्यू डी आरकडे नोंदणीकृत करण्याचे आवाहन केले. सन्माननीय अतिथी श्री शांतीलाल जैन, सदस्य, डब्ल्यू डी आर ए यांनी वैज्ञानिक वेअरहाऊसिंग हे कृषी विपणन प्रणालीचा कणा असल्याचे अधोरेखित केले, ज्यामुळे शेतकऱ्यांना संकटग्रस्त विक्री, डिस्ट्रेस सेल टाळता येते आणि ई डब्ल्यू एन डब्ल्यू आरद्वारे पत मिळू शकते. सांगलीतील हळद, द्राक्षे आणि ऊस यासारख्या पिकामध्ये असलेले महत्त्व लक्षात घेऊन योग्य उपयोगाने हा जिल्हा वेअरहाऊसिंग प्रक्रिया आणि निर्यातीचे केंद्र बनू शकतो, असे त्यांनी सूचित केले. सी डब्ल्यू सीची बांधिलकी आणि बँकिंग क्षेत्राचा पाठिंबा. श्री अजय जाधव, प्रादेशिक व्यवस्थापक, सी डब्ल्यू सी यांनी उपस्थितांना सी डब्ल्यू सीच्या कार्यात्मक क्षमतेबद्दल माहिती दिली. सी डब्ल्यू सीकडे एकशे अठ्ठावन्न पूर्णांक सतरा लाख मेट्रिक टन क्षमतेचे सातशे पन्नास गोदामांचे नेटवर्क आहे. त्यांनी महाराष्ट्रात डब्ल्यू डी आर ए नोंदणी आणि ई एन डब्ल्यू आरवर आधारित तारण वित्तपुरवठ्याला प्रोत्साहन देण्यावर सी डब्ल्यू सीचा भर असल्याचे स्पष्ट केले. सी डब्ल्यू सी गोदामामध्ये शेतमालाच्या साठवणुकीसाठी शेतकरी सहकारी संस्था आणि कृषी स्टार्टअप्सना सवलत दिली जात असल्याचेही त्यांनी नमूद केले. बँकिंग क्षेत्राकडून या उपक्रमाला प्रबळ पाठिंबा मिळाला. श्रीमती अर्चना शहादेव, विभागीय व्यवस्थापक, इंडियन बँक पुणे यांनी तारण वित्तपुरवठा आणि कमी व्याजदरावर शेतकरी व सहकारी संस्थांना जलद कर्ज वाटप करण्याच्या बँकेच्या भूमिकेबद्दल सांगितले. विशालकुमार सिंह, उपविभागीय व्यवस्थापक, बँक ऑफ इंडिया यांनी तारण वित्तपुरवठा बँक शेतकरी आणि व्यापारी या तिघांसाठीही सुरक्षित असल्याचे ठामपणे सांगितले. श्री संजीव कुमार, सहाय्यक महाव्यवस्थापक, पंजाब नॅशनल बँक कोल्हापूर यांनी पी एन बी शेतकऱ्यांनी व व्यापाऱ्यांनी जारी केलेल्या ई एन डब्ल्यू आरला सक्रियपणे वित्तपुरवठा करत असल्याचे सांगितले. प्रात्यक्षिके आणि समारोप. कार्यक्रमात प्रात्यक्षिकेही सादर करण्यात आली. डॉक्टर तेजबीर सिंग, वरिष्ठ सल्लागार तांत्रिक, डब्ल्यू आर डी ए यांनी W R W D R A पोर्टलवर गोदाम नोंदणीच्या प्रक्रियेचे प्रात्यक्षिक दाखवले. श्री सचिन वागळे, मुख्य कार्यकारी अधिकारी, एन ई आर एल यांनी एन ई आर एल पोर्टलवर ई एन डब्ल्यू आर कसे तयार केले जाते हे स्पष्ट केले. या व्यतिरिक्त प्रशांत भागवत, सी डब्ल्यू सी यांनी साठवणुकीदरम्यान शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी सर्वोत्तम पद्धती स्पष्ट केल्या. शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी कर्ज मिळवल्याच्या आणि W D R A नोंदणीकृत गोदामाद्वारे चांगला परतावा मिळवल्याच्या यशोगाथाही सांगितल्या. गोदाम मालकांना W D R A नोंदणीसाठी मदत करण्यासाठी प्रत्यक्ष नोंदणी डेस्क हे या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होते. कार्यक्रमाचा समारोप श्री समुचित भगत, व्यवस्थापक, केंद्रीय भांडागार यांनी E N W आरला तारण वित्तपुरवठ्याचा कणा मानून एक वैज्ञानिक, पारदर्शक आणि शेतकरी केंद्रित वेअरहाऊसिंग इकोसिस्टम तयार करण्याच्या डब्ल्यू डी आर एच्या उद्देशासाठी काम करण्याचे आवाहन करून केला.
आणि सगळ्यांना एक मान्य आहे ना की आपली सांगली खऱ्या अर्थाने पूर्वी जी ज्वारी पिकवायचो आपण, मला अजून आठवतं की मी मिरजवरून निघालो जतला जाताना तर ज्वारी सोडून दोन्ही बाजूला काहीच नसायचं. तर त्याच्यातून आज आपला जिल्हा हा बागायत झालेला आहे आणि या बागायत जिल्ह्यामध्ये साधारणतः तीन लाख एकरावर ऊस आहे आणि एक लाख एकरावर आज आपल्याकडे फळबाग आहे. हळूहळू आपली समृद्धीकडे वाटचाल चाललेली आहे आणि ही समृद्धीची वाटचाल चालू असताना आजही आपण पाहिलं तर शेतकरी त्या बांधावरच असतो आणि माल पिकवल्यानंतर जेव्हा फळं लागतात त्याला तो एकाच गोष्टीत खूप आनंदित होतो. तो असं म्हणतो की माझी बाग इतकी चांगली होती की व्यापारी स्वतःहून चालत आला. त्याला खूप आनंद होतो त्या गोष्टी. स्वाभाविक आहे, आम्ही शेतकरी आहोत, आम्हाला खूप आनंद होतो की जर का कोणी म्हटलं थांबून की अण्णा तुमची ज्वारी खूप चांगली आली बरं का, भागात सगळ्यात चांगली तुमची ज्वारी आहे, आम्ही पाच पाच वर्ष हेच सांगतो. मात्र तो माल तयार झाल्यानंतर त्या मालावर किंमत किती असावी याचा शेतकऱ्यांचं काही नियंत्रण नाही, हे आपण वारंवार सांगत आलेलो आहोत. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून त्याच्यावर काही उत्तर आपल्याला शोधावी लागणार आहे. पूर्वीपासून शेतकरी हा खऱ्या अर्थाने सगळ्यांचा पोशिंदा होता आणि जे काही शेतात पिकायचं त्याच्यातून दोन गोष्टी व्हायच्या. पहिल्यांदा म्हणजे त्याचं कुटुंबाचं पोट भरायचं.